वेळ नका घेऊ, जरा सहकार्य करा. चला पायथ्यावर चला, जमलेल्या गाड्या झोपा आणि चला, वेळ घेऊ नका, चला पायथ्यावर चला.
गाडी आली हो पाहिजे.
सुंदर गाडी पळते, भुंगा आणि गुगलीची गाडी अतिशय सुंदर.
ना आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे. धन्यवाद.
जाऊ द्या जमलेल्या गाड्या जाऊ द्या.
आणि स्वर्गीय पुंडलिक कृष्ण कांबरी जिते धुलेवाडी यांना जोर दिले हनुमान प्रसन्न आर्यन कैलास भोसले सालवड ही सुंदर गाडी मैदानात जमली.